आज विरोधी पक्षाच्या उमेदवारांना पाचव्या वेळेला तिकीट मिळतंय, पाचव्यांदा दिलं तिकीट. 15 वर्षात तुम्हाला कधी भेटले? 15 वर्षात तुमच्या सुखदुःखात कधी सहभागी झाले? निवडणूक आले की लगेच पुन्हा जायचं, छत्रपती नाव सांगायचं, पुन्हा तिकीट घ्यायचं. आता सातारा लोकसभा मतदारसंघातली जनता, वाईची जनता, आमच्या कराडपाट्याची जनता बिलकुल आता त्या भूलथापांना बळी पडणार नाही. सरकारने कितीही प्रेशर टाकलं, मोदींनी आणखी 2 सभा घेतल्या तरी काही उपयोग होणार नाही. की वाईच्या आज प्रचंड सभा पाहिल्यावर कुणाच्या मनात विश्वास राहणार नाही की शशिकांत शिंदे हे 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल तर प्रचंड बहुमताने विजयी होतील. मागच्या वेळेला 2 पक्षांनी 90,000 मतांनी पाडलं, आता तर शिवसेना आलेली आहे, 3 पक्ष आहेत, 1.5 लाखाच्या पुढे मार्जिन होणार का नाही? हातवर करा.
विजयी भव.